गेल्या साडेचार दशकांपासून कोल्हापूरसह सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यांमधील वकील आणि पक्षकारांच्या प्रतीक्षेत असलेल्या मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचा शुभारंभ उद्या 17 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 3:30 वाजता होणार आहे. या ऐतिहासिक सोहळ्यासाठी कोल्हापुरात जय्यत तयारी करण्यात आली आहे. हा सोहळा सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते आणि मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि न्यायमूर्ती मकरंद कर्णिक यांच्या प्रमुख उपस्थितीत कोल्हापूरमध्ये थाटात पार पडणार आहे. या कार्यक्रमासाठी कोल्हापूर पोलीस प्रशासन सतर्क असून जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी आज परिसराची पाहणी केली. सोमवार 18 ऑगस्टपासून सर्किट बेंचचे कामकाज सुरू होणार असून यासाठी चार न्यायमूर्तींची नियुक्ती झाली आहे. त्यांच्या बसण्याच्या जागा आणि कामाचं स्वरूप निश्चित झालं आहे. या बेंचमुळे स्थानिक पक्षकार आणि वकिलांना मोठा दिलासा मिळणार असून न्याय प्रक्रिया अधिक गतिमान होणार आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.